सध्या नेपाळ पेटण्याचं सर्वात मोठं रिझन म्हणजे नेपाळचे प्राईम मिनिस्टर के पी ओली यांनी आणलेला सोशल मीडियावरचा बॅन. ह्यामध्ये काय झालं, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर हे सर्व त्यांनी नेपाळमध्ये बॅन केलं. हे बॅन झाल्यामुळे रील बघायचे वांदे. आता हे एवढं पेटलं की पी एम ओली यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. इनिशियली हा जो प्रोटेस्ट होता हा फक्त सोशल मीडियाच्या विरोधात होता, परंतु तो वाढत जाऊन जाऊन नंतर ओली गव्हर्नमेंटच्याच विरोधात झाला. बरं, त्याआधी करप्शन, माल ॲडमिनिस्ट्रेशन, नेपोटिझम ह्या सर्वांमुळे नेपाळची जनता आधीच परेशान झाली होती. आणि आता जर सध्याची परिस्थिती बघितली तर हा विरोध एवढा तीव्र झाला की लोकांनी नेपाळचं पार्लमेंट जाळलं, विमानतळं कॅप्चर केली, गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग पेटवल्या. आता या सर्व गडबडीमध्ये भारताचा विषय आणखीन गंभीर. जर भारताचं आपण जॉग्राफिकल लोकेशन बघितलं तर आपल्या लेफ्ट साईडला आहे पाकिस्तान. दरवर्षीप्रमाणे यांचा काहीतरी कुटाणा राहतो. त्याच्या साईडला आहे अफगाणिस्तान. आपली आणि अफगाणिस्तानची बॉर्डर छोटी आहे, एकशे सहा किलोमीटरचीच आहे, पण तिथं चालू आहे तालिबानचा रूल. नेपाळचं बघितलं त्याच्या बाजूला ते असं आहे, त्याच्यावर येतो चायना. चायनाचे आणि आपल्या बॉर्डर डिस्प्यूट खूप वर्षापासून आहेत, जे सेटल होत नाही, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही. म्यानमारमध्ये बघितलं तर रोहिंग्या आणि इलिगल मायग्रंटचे इश्यूज आहेत. बांगलादेशमध्ये अंतरिम गव्हर्नमेंट आहे. कारण असं आहे की फॉर्मर पी एम ज्या होत्या शेख हसीना, ह्या नऊ दो ग्यारा झाल्या. त्याच्या खाली येते श्रीलंका. श्रीलंकेचं बघितलं तर आर्थिक स्थिती ठीक ना मारीचीच परिस्थिती आहे. आणि इंटरेस्टिंग म्हणजे ह्या सर्व गडबडीमध्ये, ह्या सर्व साऊथ एशियाच्या इन्स्टॅबिलिटीमध्ये इंडियाची ग्रोथ रेट साडेसहा ते सात टक्के प्रोजेक्टेड आहे. ह्यामुळे इंडिया एक स्ट्रॉंग इकॉनॉमी साऊथ एशियामध्ये आणि वर्ल्डमध्ये हे इंडिकेट करते. न्यायमूर्ती चंद्रचूड यांचं एक भाषणात सांगितलेलं वाक्य आठवतं, Dissent is a safety valve of democracy. इतिहास असं सांगतो की डिसेंट हे एक कुकरच्या शिट्टीसारखं काम करते. जेव्हा जेव्हा डिसेंट दाबला जातो तेव्हा तेव्हा हळूहळू डिस्कंटेंट खूप मोठा होतो आणि नंतर उद्रेक होतो. नेपाळमध्ये पण हेच झालेलं आहे असं मला वाटते.